दोनचा पाढा. बे एके बे, बे दुने चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पाचे दहा, बे सहे बारा, बे साते चौदा, बे आठे सोळा, बे नवे अठरा, बे दहे वीस. तीनचा पाढा. तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा, तीन पाचे पंधरा, तीन सहे अठरा, तीन साते एकवीस, तीन आठे चोवीस, तीन नवे सत्तावीस, तीन दहे तीस. चारचा पाढा. चार एक चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पाचे वीस, चार सहे चोवीस, चार साते अठ्ठावीस, चार आठे बत्तीस, चार नवे छत्तीस, चार दहे चाळीस. पाचचा पाढा. पाच एके पाच, पाच दुने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचे पंचवीस, पाच सहे तीस, पाच साते पस्तीस, पाच आठे चाळीस, पाच नवे पंचेचाळीस, पाच दहे पन्नास. सहाचा पाढा. सहा एके सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पाचे तीस, सहा सहे छत्तीस, सहा साते बेचाळीस, सहा आठे अठ्ठेचाळीस, सहा नवे चोपन्न, सहा दहे साठ. सातचा पाढा. सात एके सात, सात दुने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाचे पस्तीस, सात सहे बेचाळीस, सात साते एकोणपन्नास, सात आठे छप्पन, सात नवे त्रेसष्ट, सात दहे सत्तर. आठचा पाढा. आठ एके आठ, आठ दुने सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पाचे चाळीस, आठ सहे अठ्ठेचाळीस, आठ साते छप्पन, आठ आठे चौसष्ट, आठ नवे बहात्तर, आठ दहे ऐंशी.
नऊचा पाढा. नऊ एके नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचे पंचेचाळीस, नऊ सहे चोपन्न, नऊ साते त्रेसष्ट, नऊ आठे बहात्तर, नऊ नवे एक्क्याऐंशी, नऊ दहावे नव्वद. दहाचा पाढा. दहा एके दहा, दहा दुने वीस, दहा त्रिक तीस, दहा चौक चाळीस, दहा पाचे पन्नास, दहा सहे साठ, दहा साते सत्तर, दहा आठे ऐंशी, दहा नवे नव्वद, दहा दहे शंभर.